नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव शुभम आणि तुम्ही बघत आहात Krushi king YouTube channel. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, आपण ह्या यूट्यूब चॅनलवरती शेतकऱ्यांसाठी जबरदस्त प्रोडक्ट घेऊन येत असतो. त्याच अनुषंगाने मित्रांनो आज आपण परत आलो आहे खास शेतकऱ्यांसाठी जबरदस्त प्रोडक्ट. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्या मित्र शेतकरी मित्रांचं विहिरीचं पाणी कमी असतं, त्या कारण म्हणजे विहिरीतलं पाणी कमी असल्यामुळे ती मोटर स्टार्ट करता मोटर स्टार्ट केल्यानंतर त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा मोटरचं पाणी संपून जातं, त्यावेळेस त्यांची मोटर तिथं जळून जाते. मित्रांनो, त्यां तीच गोष्ट लक्षात घेऊन कृषी किंगने एक नवीन प्रोडक्ट लॉन्च केला आहे. इथं बघू शकताय dry run auto switch. मित्रांनो, dry run auto switch म्हणजे काय की विहिरीतलं जेव्हा पाणी आपलं संपलं तर विहिरीतलं पाणी संपल्यानंतर मित्रांनो आपली मोटर तिकडे शंभर टक्के बंद करतं. ह्या प्रोडक्टबद्दल सर्व काही इन्फॉर्मेशन आपल्याला ह्या व्हिडिओमध्येच मिळणार आहे. फक्त व्हिडिओला सुरुवातपासून शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि आतापर्यंत आपण ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर you subscribe नक्की करायचं आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो इथे कृषी किंगचं नवीन तंत्रज्ञान, जसं की तुम्हाला स्टार्टिंगलाच सांगितलं की dry run auto switch. आता मित्रांनो, dry run ऑटो स्विचचं काम कसं आहे की मित्रांनो आता समजा विहिरीचं पाणी आपण मोटर स्टार्ट करून तो जातो. आता हा टू इन वन ॲटो म्हणजे आपला साधा ॲटो असतो तसं तर लाईट आल्यानंतर तर स्टार्ट करणार. पण मित्रांनो दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये आपण फीचर ॲड केले dry run ऑटो. म्हणजे मित्रांनो आपलं विहिरीतलं जेव्हा पाणी संपतं ते संपल्यानंतर आपली मोटर शंभर टक्के तिथे बंद करतं. मित्रांनो, हा ॲटो आपण कितीही एच पीच्या मोटरला तिथं कनेक्ट करू शकतो. मित्रांनो, ॲटो घरपोच मिळणार आहे. कसं बुकिंग करण्यासाठी काय करावं लागेल सगळं काही ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सर्वात पहिले ॲटोचं एकदम जे फ हे आहे मित्रांनो वर्किंग ते सांगून देतो. मित्रांनो, ॲटो आता इथं बघू शकताय. समजा आता विहिरीचं पाणी संपलं, संपल्यानंतर आपले auto Krushi king mobile auto sorry Krushi king dry run auto इथं बंद करणार. बंद झाल्यानंतर मित्रांनो तिथं ॲटो तर बंद झाला आहे, पण आता विहिरीचं पाणी वापस आपलं दोन तासानंतर विहिरीचं पाणी वापस येऊन जातं. समजा बरेच सारे शेतकरी मित्रांचं पाणी दोन तासानंतर विहिरीचं पाणी वापस येऊन जातं. तर मित्रांनो त्यासाठी आपण टाईम दिला आहे रिस्टार्ट टाईम. म्हणजे मित्रांनो पाणी वापस आल्यानंतर इथं रिस्टार्ट टाईम आहे. आता दोन तास समजा आता पाणी झालं, दोन तासानंतर पाणी येते, इथं आपण दोन तास सेट करायचे, दोन तासानंतर ॲटोमॅटिक इथं आपली मोटर चालू होणार. डबल पाणी संपलं, डबल इथं मोटर आपली बंद होऊन जाणार. इतकं जबरदस्त प्रोडक्ट मित्रांनो तुमच्या खा तुमच्यासाठी खास बनवलेलं आहे. फक्त बुकिंग करण्यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. प्रोडक्टची प्राईज मित्रांनो खास शेतकऱ्यांसाठी सी ओ डीमध्ये घरपोच, घरी आल्यानंतरच आपल्याला पैसे द्यायचे मित्रांनो. बुकिंग चार्ज फक्त पहिले शंभर रुपये आपल्याला पे करायचे. घरपोच मिळणार मित्रांनो पंधराशे रुपयामध्ये आणि एक वर्ष पीस टू पीस गॅरंटी. मित्रांनो असंच नाही, मी जसं मी बोलतोय त्याच पद्धतीने तुम्हाला सांगतो मित्रांनो, पीस टू पीस जर प्रोडक्टला काही झालं तर एक वर्षाच्या आत तुम्हाला म्हणजे बदलून मिळणार पीस टू पीस, काही अडचण नाही. हा प्रोडक्ट वापस द्यायचा, दुसरा नवीन प्रोडक्ट तुम्हाला तिथे शंभर टक्के मिळणार. जोडणी एकदम सोपी मित्रांनो. जोडणीचा व्हिडिओ याच्या पुढचा व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहे. जोडणीसाठी जसं तुम्ही साधा ॲटो जोडता सेम त्याच पद्धतीचा हा कृषी किंगचा ड्रायरन ॲटो आपल्याला तिथे जोडायचा आहे. जोडणीसाठी लवकरात लवकर तुम्हाला व्हिडिओ देणार आहे. बुकिंग करण्यासाठी दिलेल्या नंबरवर लवकरात लवकर संपर्क करा आणि आपली ऑर्डर आजच कन्फर्म करा. समजा मोटर जळाली, मोटर जळाल्यानंतर जो तुम्हाला खर्च लागतोय मित्रांनो पंधरा सोळाशे रुपये जे का लागतात ते ते त्या एका ॲटो तुम्ही बसवताय, तुमचं समजा मोटर जळाल्यानंतर तुम्हाला ते काढणं आहे, रिवाइंडरकडे घेऊन जाणं आहे. मित्रांनो तुम्ही हा प्रोडक्ट लावताय, तुमची मोटर तर शंभर टक्के तिथं संरक्षण होणार. एस पी पीमध्ये बंद बंद राहणार, फ्यूज गेला कुठला ते बंद राहणार, पाणी संपलं बंद राहणार, ओव्हरलोड झाली ते बंद राहणार. म्हणजे मित्रांनो आपण हा पंधराशे रुपये खर्च करून जे ॲटो बसवतोय तिथं शंभर टक्के तुमचा तिथं फायदा होणार. चला मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.